कराड येथील माऊली डेकोरेशनचे मालक पांडुरंग करपे यांना कोल्हापूर येथील स्वर्गीय प्रल्हाद भाऊसो चव्हाण यांच्या नावाने दिल्या जाणाऱ्या जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कोल्हापूर येथे झालेल्या एका दिमाखदार सोहळ्यात खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, मानचिन्ह व अत्यंत मानाचा समजला जाणारा स्वर्गीय प्रल्हाद भाऊसो चव्हाण जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, All India Tent Dealer Welfare ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष दगडूशेठ पुरोहित व कोल्हापूरचे माजी महापौर सागरभाई चव्हाण यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. कोल्हापूरचे माजी महापौर सागरभाई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली All India Tent Dealer Welfare Association महाराष्ट्राची संघटना कार्यरत असून राज्याच्या कानाकोपऱ्यात यातील मंडप व डेकोरेशन व्यावसायिकांची मजबूत एकजूट करून सागरभाई चव्हाण यांनी मंडप व्यावसायिकांचे प्रश्न सोडवण्याबरोबरच त्यांच्या व कुटुंबियांच्या कलागुणाचे कौतुक व होतकरूंना प्रोत्साहित करण्याचे अलौकिक काम यशस्वीपणे सुरू ठेवले आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात मंडप लाइटिंग डेकोरेटर्स असोसिएशनचीही स्थापना केली आहे. या संस्थेच्या माध्यमातून विशेष उल्लेखनीय काम करत असलेल्या व्यक्तीला राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करणे तसेच विविध क्षेत्रातील कलावंत व गुणवंतांचाही गौरव करण्यासाठी संस्था कार्यरत आहे. या वर्षीचा जीवनगौरव पुरस्कार कराडच्या कृष्णा कोयना काठचे सुपुत्र पांडुरंग करपे, ज्यांनी संत सुधारकांच्या वाटेने आपला जीवन प्रवास सुरू ठेवला आहे. प्रपंच सुखे करावा परी काही परमार्थ वाढवावा ही शिकवण मनोभावे अंगीकारली आहे. करपे यांच्या सेवाभावी व समाजाभिमुख कार्याची सुयोग्य दखल घेत कोल्हापूरच्या पंचगंगेकाठी सन्मान करून सागरभाई चव्हाण यांनी गुणग्राहकतेचा अनोखा संगम साधला. पांडुरंग करपे यांना मिळालेल्या या पुरस्काराने सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. KARAD SUPERFAST न्यूजसाठी संतोष वादंडे, कोल्हापूर.